आज दिनांक 12/11/2024 रोजी तालुका कारंजामधील प्राथमिक आरोग्य केंद्र पोहा येथे डॉक्टर पांडुरंग ठोंबरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर पाटील, वैद्यकीय अधिकारी सतीश डॉक्टर परभणकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शंकर नांदे यांच्या मार्गदर्शनाखाली संशयित क्षय रुग्णाची एक्स रे तपासणी शिबीर घेण्यात आले. वैज्ञानिक अधिकारी वैभव रोडे यांनी डिजिटल मशीनद्वारे 77 संशयितांचे एक्स रे काढण्याचे काम केले. तसेच वैद्यकीय अधिकारी doctor Prashant Waghmare, doctor Chetan Rathod, doctor Nilkanth Nagolkar, doctor Vaishnavi Parande यांच्या मार्गदर्शनाखाली फार्मसी ऑफिसर आरती कोहर, वैज्ञानिक अधिकारी अनिरुद्ध डेरे, आरोग्य सहाय्यक आत्माराम सोनोने, गजानन देशमुख, आरोग्य सेवक पदलमवार, आरोग्य सेविका अर्पिता आमटे, किरण तिरोकार, अंजली राठोड, उपचार पर्यवेक्षक निलेश पाटील, गटप्रवर्तक विजया बासुडे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ क्षितिजा पांडे, परिचर अजिनाथ पालोदे, वाहनचालक गणेश राऊत सुरळकर व अशा कार्यकर्ते उपस्थिती होते. सर्वांनी सहकार्य केले. यावेळी 73 संशयितांचे स्पुटम गोळा करण्यात आले. सर्व उपस्थितांना क्षयरोग, डेंग्यू बाबत आरोग्य शिक्षण देण्यात आले. शिबिराचे नियोजन श्री रामदास गवई, आरोग्य निरीक्षक, जिल्हा क्षयरोग केंद्र, वाशिम यांनी केले. कारंजा news reporter Damodar Jondhalekar.